जळगाव शहरातील एका शाळेजवळून 15 वर्षीय मुलीला दुचाकीवर बसवून तिला मित्राच्या रूमवर नेत अत्याचार करून पुन्हा शाळेत आवारात सोडून दिल्याचा धक्कादायक प्रकार खेडी तालुका भुसावळ परिसरात 1 जानेवारी रोजी सकाळी 11:30 ते 5 वाजेच्या दरम्यान घडला असून या प्रकरणी पीडित मुलीच्या पालकांच्या फिर्यादीवरून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून शनीपेठ पोलिसांनी त्याला अटक केली आहे. याबाबत सूत्रांनी दिलेली माहिती अशी की जळगावात एका परिसरात राहणाऱ्या 14 वर्षीय 10 महिन्याची मुलगी ही एका शाळेत शिकत असून आरोपी हर्षल सोनवणे वय 21 राहणार भुसावळ याने 1 जानेवारी रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास पीडित मुलीला शाळेच्या गेटवरून मोटारसायकलीवर बसवून तिला खेडी तालुका भुसावळ परिसरात राहणाऱ्या आपल्या एका मित्राच्या रूममध्ये नेऊन तिच्याशी शारीरिक संबंध करून तिला पुन्हा सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास शाळेच्या गेटजवळ सोडून दिले. याबाबत पीडित मुलीच्या पालकांनी दिलेल्या फिर्यादीवरून शनीपेठ पोलीस स्टेशनला 28 फेब्रुवारी रोजी दुपारी 3:15 वाजता भादवी कलम 363, 376 3 लैंगिक अत्याचारापासून संरक्षण अधिनियम 2012 ते कलम 4 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
सुनील पाटील यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Jalgaon.